जय शिवराय मित्रांनो, आपण गडकिल्ले फिरायला गेलो किंवा मग एखाद्या गावातील जर कधी मंदिरापाशी गेलो तर तिथे आपल्याला जुन्या पुरातन वीरगळा बघायला मिळतात. परंतु आपल्याला नक्की हेच समजत नाही की ही वीरगळ कशी आहे, ही वीरगळ ओळखायची कशी, वीरगळ म्हणजे काय, तर हेच आपण थोडक्यामध्ये या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर आपण आहे ना वीरगळ म्हणजे काय याचं उत्तर आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. आता वीरगळ त्याच्यामध्येच आलेलं आहे ते म्हणजे वीर म्हणजे एखादा योद्धा जर कधी युद्धामध्ये त्याला वीरमरण आलं तर त्याच्या स्मरणार्थ बनवलेलं स्मारक म्हणजे वीरगळ. मग ते वीरगळ हे वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं. आता वीरगळाचे जर कधी प्रकार बघितले मित्रांनो तर जवळपास चाळीस पेक्षा सुद्धा जास्त हे वीरगळचे प्रकार आहे. आता मित्रांनो वीरगळ जर कधी बघितलं तर त्या वीरगळावरती वेगवेगळे सिम्बॉल्स सुद्धा असतात, जसे की सूर्याचं, चंद्राचं किंवा मग कलश असो किंवा मग शिवपिंड असो, हे काही जे सिम्बॉल असताना ते सुद्धा आपल्याला दगडामध्ये कोरीव हे आपल्याला शिव वीरगळीवरती दिसून येतात. आता थोडक्यामध्ये आपण आहे ना वीरगळींचे जे प्रकार आहे ते बघूया. आता त्यामध्ये काय असतं ते म्हणजे किल्ले निदर्शक वीरगळ, म्हणजे नाही का ज्या वीरगळीमध्ये किल्ल्यांची जी माहिती असेल ती दिलेली असणार, त्याला आपण म्हणू शकतो की किल्ले निदर्शक वीरगळ. आणि काही वीरगळ असतात ते म्हणजे बलिदान निदर्शक वीरगळ किंवा मग आत्मबलिदान निदर्शक वीरगळ, म्हणजे ज्यामध्ये दाखवलं असतं की तो वीराने त्याचं जे बलिदान झालेलं आहे ते कशा पद्धतीने झालेलं आहे किंवा त्याच्या पाठीमागं जे कारण होतं ते कशा पद्धतीने दाखवता येईल. काही वीरगळ अशा सुद्धा असतात जसे की दंडनायक वीरगळ, कौटुंबिक निदर्शक वीरगळ किंवा मग नौकादल निदर्शक वीरगळ. म्हणजे याचा अर्थ थोडक्यात असा आहे की एखादा सरदार किंवा व्यक्ती जो वीर तो नौकादलामध्ये काम कार्यरत असणार तेव्हा त्या नौकाच्या युद्धामध्ये किंवा त्या नौकामध्ये त्याला वीरमरण आलेलं असतं आणि म्हणून मग त्याच्या त्या स्मरणार्थ ते नौकादलाचं जे निदर्शक वीरगळ आहे ते बनवले जातं. मग त्यामध्ये आपण जर कधी बघितलं तर तिथे आपल्याला जी नौका म्हणजे नाही का जहाज आहे त्याचा सिम्बॉल कोरीव आपल्याला तिथे दिसून येतो किंवा मग त्यांनी कशा पद्धतीने जे कार्य केलेलं आहे ते थोडक्यामध्ये आपल्याला नाही का तिथं दिसून येतं. त्यानंतर येतं ते म्हणजे कौटुंबिक निदर्शक वीरगळ, म्हणजे मग त्यामध्ये ते परिवाराची जी माहिती आहे ती नाही का आपल्याला तिथे दिसून येते. मग त्या परिवारामध्ये व्यक्ती किती असणार किंवा कशी असणार, त्यांचं मग ते पिढी वगैरे असणार ते त्या वीरगळामध्ये नाही का दाखवले जाणार. किंवा मग असते ते म्हणजे की शिकार निदर्शक वीरगळ, म्हणजे एखादा वीर शिकार करत असताना तो जर कधी वीरगतीला प्राप्त झाला तर मग त्यांच्या स्मरणार्थ बनवली जाते ती म्हणजे शिकार निदर्शक वीरगळ. तर मग त्यामध्ये दाखवलेलं असणार की कशा पद्धतीने जे शिकार करताना त्यांचं जे वीरमरण आलं ते दाखवलेलं असणार. आणि मित्रांनो एवढंच नाही, मग आपल्याला खूप सारा सतीशिळा सुद्धा बघायला मिळतात. तर मग सतीशिळा म्हणजे काय, तर त्याचं थोडक्यात उत्तर आहे की जर एखादा वीर त्याचा जर कधी मृत्यू झाला तर त्यांची जी धर्मपत्नी आहे ती सती जात होती आणि त्याची जी प्रथा आहे ती त्यावेळेस खूप जास्त प्रचलित होती. तर सती गेल्यामुळे तर त्या सतीच्या स्मरणार्थ बनवलेली ती असते सतीशिळा. मग सतीशिळा ओळखायची कसं काय, तर सतीशिळाच्या वरती जर कधी आपण बघितलं तर त्या शिळेच्या वरती आपल्याला एक तुळशीचं वृंदावन कोरलेलं दिसून येतं किंवा मग त्या शिळेवरती हात कोरलेला आपल्याला दिसून येतं, त्यावरनं आपण ओळखायचं की ही आहे सतीशिळा. आणि जे वीरगळ आहे ते सुद्धा आपण थोडक्यामध्ये बघितलं, छोट्यापासून तर मोठ्या मोठ्या वीरगळी सुद्धा आपल्याला दिसून येतात. तर हे झालं थोडक्यामध्ये मित्रांनो वीरगळ, सतीशिळा यांच्याबद्दलची थोडक्यामध्ये माहिती.
ही तुम्हाला माहिती अगोदर माहिती होती का, हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि जर कधी नसेल माहिती आणि ही माहिती जर कधी तुम्हाला आवडली असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.